हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. मी महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी मित्रांना या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की जे महावितरणने आपल्याकडे ॲड काढलेले आहे त्या ॲडमध्ये जो काही डोमासाईल कंपल्सरीचा विषय आहे आणि त्याचबरोबर जे काही दहा पर्सेंट गेटचा जो काही क्रायटेरिया लावलेला आहे, या क्रायटेरियावरती आपण अकरा तारखेला सकाळी अकरा वाजता आझाद मैदान मुंबई येथे एक आंदोलन आयोजित केलेलं आहे. या आंदोलनाची आपण रीतसर परमिशन या ठिकाणी घेतलेली आहे आणि रीतसर परमिशन घेऊन या ठिकाणी मी महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना एक आव्हान करू इच्छितो की आपण सर्व विद्यार्थ्यांनी आपली एकी दाखवून आपण सर्व एक आहोत, आपल्या विरुद्ध कोणत्याही ठिकाणी अन्यायकारक गोष्ट होऊ द्यायची नाहीये या भावनेनं आपण या ठिकाणी अकरा वाजता बरोबर अकरा तारखेला आझाद मैदान मुंबई येथे उपस्थित राहायचं आहे. त्याचबरोबर आपण त्या दिवशी जे काही मंत्रालयातील ऊर्जा मंत्री असतील यांची भेट घेणार आहोत, त्याचबरोबर प्रधान सचिव यांची आपण भेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, माननीय राजसाहेब ठाकरे यांची आपण भेट घेणार आहोत. म्हणजे हे जे काय आपल्याला जेवढे या ठिकाणी मदत करू शकतील आपण त्या सर्वांच्या ठिकाणी मदत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणून या ठिकाणी जेवढे या ठिकाणी महाराष्ट्रातले अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत, जे मुंबईच्या आसपासचे असतील, मुंबईच्या जवळचे असतील, जे ठिकाणी येऊ शकतील, अशा सर्व विद्यार्थ्यांना मी एक आव्हान करू इच्छितो की आपण सर्व विद्यार्थ्यांनी यामध्ये पार्टिसिपेट व्हायचं आहे. विषय फक्त हा एका दिवसाचा आहे. जर आपण एका दिवस त्यासाठी दिला असेल तर आपलं आयुष्य नंतरचं पुढच्या ठिकाणी सुखाने जाणार आहे. कारण जर आपण एक दिवस या आंदोलनामध्ये भाग नाही घेतला तर आपल्याला नंतर महाट्रान्सको झाल्यानंतर आपल्याकडे महा डिस्कॉममध्ये आपल्याला कोणत्या प्रकारचा चान्स असणार नाही आहे. का तर महाडिस्कॉममध्ये गेटच्या ठिकाणी सक्ती आहे आणि त्याचबरोबर डोमासाईल कंपल्सरी नाही आहे, त्यामुळे आपल्या या ठिकाणी नुकसान होणार आहे आपल्या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांचं. आणि इथून पुढच्या महाडिस्कॉममधल्या ज्या काही भरती आहेत त्या भरती सर्व गेटच्या एक्झामवरती घेणार आहेत असं त्यांनी त्या नोटिफिकेशनमध्ये मेन्शन केलं आहे. जर आपण या अन्यायकारक गोष्टीवर जर आता आवाज नाही उचलला तर आपल्याला भविष्यात याच्यावरती पस्तावा करावा लागेल. म्हणून आपण सर्वांनी ही जी या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी आपण पुकारलेलं आहे या आंदोलनामध्ये आपण सर्वांनी या ठिकाणी एकजुटीने भाग घ्यायचा आहे आणि आपली उपस्थिती या ठिकाणी नोंदवायची आहे अशी मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो. Thank you very much.